नंदुरबार जिल्ह्यातील काही भागात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पुराचे पाणी शिरल्याचं पाहायला मिळत आहे. रस्त्यांना नद्यांचे स्वरूप आले असून शहादा शहरात असलेल्या पोलीस स्टेशन आवारात पूर पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसाने आता हजेरी लावली आहे. तर पहाटेच्या सुमारास देखील जोरदार पाऊस झाला. त्यामुळे काही मिनिटातच रस्त्यावर पाणी साचून रस्त्यांना नद्यांचे स्वरूप आले होते. शहादा शहरात देखील हीच परिस्थिती पाहण्यास मिळाली. पहाटे आलेल्या पावसामुळे मुख्य रस्ते पाण्याखाली गेले असून शहादा शहरातील कोर्ट परिसरात रस्त्यांना नदीचे स्वरूप आले आहे. नगरपालिकेचे नालेसफाई न केल्यामुळे गटारी ब्लॉक झाल्या आहेत आणि हे पाणी रस्त्यांवर आले आहे. यासोबतच शहराजवळ असलेल्या भेंडवा नाल्याला पूर आल्यामुळे या नाल्याचे पाणी संपूर्ण शहरात शिरले आहे. अनेक भागात घरांना आणि दुकानातही पाणी गेल्याचे चित्र पाहायला मिळाले. भेंडवा नाल्याची खोलीकरण गेल्या दोन ते तीन वर्षांपासून न केले गेल्यामुळे नाल्याचे पाणी आता शहादा शहरात यायला लागलं असून शहादा शहरातील मुख्य रस्त्यांवर पुण्याचे पुराचे पाणी शिरत आहे.